भंडारा जिल्ह्यातील इसापूर गाव बावीस वर्षापासून दारूचा अवैध धंदा उघड्यावर सुरू आहे. दिवसाढवळ्या गावाच्या चौकात, गल्लीबोळात, घराच्या आडोशात दारू विक्री उघडपणे चालते आणि पोलीस गाढ झोपेत. होय मित्रांनो, पोलिसांना हे सगळं माहीत आहे, मगही कारवाई नाही, मगही धंदा सुरू. कारण लोकांचा आरोप थेट आहे, हप्ता. बावीस वर्ष म्हणजे दोन दशकं, दोन दशकं एक गाव आणि दारूवाल्यांचा दबदबा. गावातील लहान मुलांनाही ठाऊक आहे इथे दारू कुठे मिळते, पण पोलिसांना दिसत नाही किंवा त्यांना पैशाच्या नोटांनी आंधळ केलं आहे. ग्रामपंचायतींना नोटिसा दिल्या, सरपंच उपसरपंचांनी प्रयत्न केले, पण गावातील काही लोक दारूवाल्यांचे अंगरक्षक बनून उभे आहेत. त्यामुळे हा धंदा संपवणं अशक्य झालाय. दारूच्या या विषानं गावातील तरुण पिढी संपत चालली आहे. घराघरात भांडण पेटली आहेत. महिलांच्या डोळ्यात रोज अश्रू आहेत आणि पोलीस फक्त पाहतोय या भूमिकेत. स्थानिकांचा आरोप जळजळीत आहे. प्रत्येक महिन्याला हप्ता पोचतो आणि त्यामुळे पोलिसांचं तोंड बंद राहतं. हेच चालू राहिलं तर एक दिवस जनता मोर्चा काढेल, दारूचे अड्डे उद्ध्वस्त करेल आणि मग प्रश्न उरेल, जबाबदार कोण? Garja Maharashtra twenty four news प्रशासन आणि पोलिसांना थेट विचारते, इसापूरला दारूच्या नकाशावर काढून टाकणार की अजून बावीस वर्ष लोकांचं आयुष्य या विषात बुडवणार? लोकांचा संयम संपत चाललाय. उद्याच लोक रस्त्यावर उतरेल तर प्रशासनाला माघार घ्यावी लागेल. कारवाई करा, नाहीतर जनता तुमच्याही गाढ झोपेत गजर वाजवेल. Garja Maharashtra twenty four news करिता भंडारावरून आमचे प्रतिनिधी आकाश नंदागवळी, गोंदिया.
आमच्या तर ग्रामपंचायतीच्या ठरावात पारित झालेला आहे दारूबंदीच्या बाबतीत.
हां. अच्छा, अच्छा.
दारूबंदी झाली तर अठरा वर्षाची मुलं दुरुस्त होतील आणि आया बहिणी छेडखानी होणार नाही दारूमुळे.
हो. हां.
त्यामुळे दारूबंदी करणे हा ग्रामपंचायतीचा ठराव पारित झाला. त्यानुसार ग्रामपंचायत कमिटी याच्यात सहकार्य करत आहे. दारूबंदी झालीच पाहिजे.
हो.
आमच्या ताई सरपंच ताई यांनी पहिल्यांदाच मीटिंगमध्ये हा ठराव पारित करण्यात आला, प्रतिभाताई गिदमारे, की दारूबंदी झालीच पाहिजे, त्यामुळे गावाचा विकास होऊ शकतो.
हं, हं.